राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी राज्यातील भीषण दुष्काळाच्या परिस्थितीबाबत माहिती दिली. राज्यात दुष्काळाची परिस्थिती आहे. चाळीस तालुक्यात दुष्काळाची परिस्थिती आहे. राज्यात सध्या त्र्याहत्तर टक्के दुष्काळ आहे. पंधराशे महसूल मंडळात दुष्काळ आहे. संभाजीनगर आणि पुण्यात दुष्काळाची स्थिती गंभीर आहे. संभाजीनगरमध्ये दहा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. पुण्यात सोळा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. नाशिकमध्ये बावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. कोकणात एकोणतीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मोठ्या धरणात सध्या पाणीसाठा हा कमी आहे. उजनीमध्ये उपयुक्त जलसाठा शून्य आहे. जायकवाडीत पाच टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मांजरा धरणात सध्या शून्य टक्के पाणीसाठा आहे. पाऊस पडेल पण धरणात पाणीसाठा हा जमा होण्यास आपल्याला जुलैची वाट बघावी लागणार आहे, असं शरद पवार यांनी सांग सांगितलेलं आहे. शरद पवार यांनी याबाबतीत चिंता व्यक्त केली आहे. कर्ज वसुलीला स्थगितीची मागणी सध्या आहे. वीज बिलात सूट देण्यात यावी आणि वीज पुरवठा खंडित करण्यात येऊ नये. मनरेगाच्या नियमात शिथिलता आणावी. फळबागांना टँकरने पाणीपुरवठा करण्यात यावा. शालेय विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफ करावं. हे संकट राज्यावर आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून यात काम करावं. राज्य सरकारने आचारसंहितेत शिथिलता आणण्यासाठी मागणी केलेली आहे. ती मागणी योग्य आहे. कृषी मंत्र्यांचा जिल्हा हा दुष्काळाच्या बाबतीत अधिक गंभीर आहे, पण ते नव्हते ही माहिती तुमच्याकडून मला कळत आहे. पण आम्ही आता पत्रकार परिषद घेऊन आम्ही सरकारला जागं करत आहोत, पण ते जागे झाले नाही तर आमच्याकडे इतर मार्ग आहेत, असा इशारा शरद पवार यांनी दिला आहे.
पावसाची स्थिती गंभीर आहे. राज्यामध्ये राज्य सरकारने एकूण एकोणीस जिल्हे, त्याचे चाळीस तालुके गंभीर आणि सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर केलेला आहे. एकंदर क्षेत्र जर बघितलं तर त्र्याहत्तर टक्के महाराष्ट्र आता दुष्काळाच्या छायेत आहे. गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने महाराष्ट्रात एकंदर दोन हजार दोनशे ब्याण्णव महसुली मंडळ आहेत, रेव्हेन्यू सर्कल, त्यातल्या पंधराशे बत्तीस महसूल मंडळात दुष्काळ जाहीर झाला. त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्र आणि पुणे जिल्हा, पुणे विभाग इथली परिस्थिती ही चिंताजनक आहे. पाण्याची टंचाई, आपल्याकडे देशात सगळ्यात जास्त धरणं आहेत, पण या धरणाची अवस्था जर बघितली तर जे मोठे धरणं आहेत त्याच्यामध्ये आज जलसाठा किती आहे त्याची आकडेवारी मिळाली. संभाजीनगर इथल्या धरणामध्ये दहा टक्के पाणी आहे चव्वेचाळीस धरणात. पुणे विभागात पस्तीस धरणं आहेत, तिथं सोळा टक्के पाणी आहे. नाशिकमध्ये बावीस धरणं आहेत, तिथं बावीस टक्के पाणी आहे आणि कोकणामध्ये अकरा धरणं आहेत, तिथं एकोणतीस टक्के पाणी आहे. साधारणतः या सगळ्या गोष्टी राज्य सरकारने तातडीने कराव्यात. हे सरकार राज्यावरचं आहे आणि त्यामुळे याच्याकडे बघण्याचा माझा किंवा आमच्या सरकारांचा राजकीय दृष्टिकोन अजिबात नाही. राज्य सरकारला याच्यामध्ये आमची सहकार्य करायची तयारी आहे, कारण हे संकट राज्यावरचं आहे. इथं आपण सगळ्यांनी मिळून याला सामोरं जायची आवश्यकता आहे.
काल मराठवाड्यात मुख्यमंत्र्यांनी जी बैठक घेतली, सर्व जिल्हाधिकारी होते, दोन पालकमंत्री होते जसं ते म्हणाले, पण स्वतः कृषी मंत्रीच हजर नव्हते त्या बैठकीत. तर काय सरकारमध्ये कुठेतरी विसंवाद आहे असं वाटतं?
मला माहीत नाही, पण असं आहे की कृषीमंत्र्यांचा जिल्हा हा दुष्काळाच्या दृष्टीनं अधिक गंभीर जिल्ह्यांची यादी आहे त्याच्यामध्ये येतो आणि मुख्यमंत्र्यांच्या मिटिंगला तेही हजर नव्हते हजर नव्हते मला माहीत नव्हतं, तुमच्याकडनं ऐकलं. हे आणखी सिरियस आहे. या सगळ्या प्रश्नाकडे कशा पद्धतीनं मंत्री बघतात याची ही उदाहरण आहे. तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की हे पॉलिटिकलाइज आम्हाला करायचं नाही, आपण गांभीर्याने या प्रश्नाकडे बघावं आणि या पद्धतीचं दुर्लक्ष तुमच्या सरकार यांच्याकडून होत असेल तर त्याची नोंद तुम्ही घेतलेली आहे आणि करेक्टिव्ह ॲक्शन घेतलेलं आहे हे आम्हाला दिसेल असं करावं.
पण सरकार कुठेतरी असंवेदनशील आहे का सरकार? ज्या पद्धतीने मुख्यमंत्री बैठका घेतात, दोन्ही उपमुख्यमंत्री जनतेला दिसत नाही या सगळ्या दुष्काळी परिस्थितीमध्ये.
असं आहे की असं आम्हा लोकांना सुद्धा ही मिटिंग हे प्रेस न्यूज घ्यायची वेळ आली. त्याचं कारणच हे आहे की राज्यामध्ये या प्रश्नाकडे पाहिजे तसं बघितलं नाही. आत्ता आम्ही तुमच्यामार्फत राज्य सरकारला जागं करायचा प्रयत्न करतो. एवढं करून जर जागे नाही झाले तर इतर मार्ग आहेत.
Bureau report, S B N Marathi, Pune.